नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. नगर परिषदचे नवीन दरपत्रकाला आक्षेप घेत व्यापारी अडते यांनी मुख्याधिकारी यांना घातला घेराव. अडते व्यापारी आणि मुख्याधिकारी यांचेसोबत चर्चेतून सकारात्मक प्रतिसाद. नगर परिषद प्रशासनचे मुख्य अधिकारी जळगावजा यांनी भाजी बाजारातील अडते व्यापारी यांना दिलेल्या गळे वटे, फेरीवाले, रेगडीवाले यांना दिनांक 3 जुलै 2025 रोजी नवीन दरपत्रकार जारी करण्याच्या नोटीस जाहीर केल्या. त्यामध्ये नमूद केले की दिनांक 1 जुलै 2025 पासून दैनिक बाजार वसुलीमधील बंदिस्त दुकाने, गळे, ओटे यांना 100 रुपये, रेगडीवाले, फेरीवाले यांना 50 रुपये याप्रमाणे नवीन दर लागू करण्याबाबत नोटीस बजावण्यात आल्या. त्यामध्ये नोटीसबाबत आक्षेप घेण्यासाठी दिनांक 4 जुलै 2025 रोजी नगर परिषद येथे येऊन आक्षेप नोंदवण्याबाबत नमूद केले. त्यानुसार भाजी बाजारातील सर्व अडते व्यापारी यांनी एकत्र येऊन मुख्याधिकारी यांना घेराव घालून नोटीसबाबत केली आक्षेप नोंदविण्यात आला व नवीन लागू केलेले दर आम्हाला मान्य नसल्याचे सांगितले. त्यावेळी अडते व व्यापारी यांनी मुख्याधिकारी यांना धारेवर धरत भाजी बाजार मंडीतील समस्यांचा मोठा सामना करावा लागतो. त्यामध्ये घन कचराची विल्हेवाट लावणे, पिण्याची शुद्ध पाणी कायमस्वरूपी सुविधा पुरविणे, शौचालय प्रसाधनगृह उपलब्ध असून त्याची साफसफाई केली नसल्याचे, ते वापरण्यायोग्य करणे, सफाई कर्मचारी यांचेकडून दररोज घन कचरा गोळा करून सफाई करणे, पावसाळ्यात मध्ये पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करणे व इतर सुविधा अडते व्यापारी करिता पुरविण्यात याव्या व बाजार मंडीतील समस्या निकाली काढण्यासाठी चर्चा करून अडते व्यापारी यांनी केलेला आक्षेपबाबत अखेर चर्चेतून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. त्यावेळी व्यापारी अडते संघटनेचे अध्यक्ष शेख हनीफ, उपाध्यक्ष सहेबाज आफताब यांचेसह मोहम्मद हारून, हमीद जमदार, नितीन ढगे, हिदायत खान, मोहम्मद हरीश, आशिक, रमेश ढगे, साजिद आफताब, सईद तनवीर, सहूर अहमद, मोहम्मद फारुख, सईद कलम, रामदास लवरे, इम्रान दौला, सहेजड आफताब यांच्यासह मोठ्या संख्येने अडते व्यापारी यांची उपस्थिती होती.
सर्व अडत व भाजीपाला भाजी मार्केटमध्ये सर्व व्यापाऱ्यांना इथं बोलावले होते की त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही तिथं कचरा करत आहे, पण खऱ्या अर्थाने इथं घनकचऱ्याची गाडी रोज मार्केट रोज बाजारामध्ये येत नाही. तसेच कुठल्याही प्रकारचा साफसफाई नगरपालिकेद्वारे तिथे करण्यात येत नाही. त्याकरता आम्ही इथं आलो आहे. तसेच नगरपालिकेने आम्हाला जी भाडेवाढ करण्यास सांगितलेलं आहे त्याचा आमचा सर्व व्यापारी वाळत्यांचा सक्त विरोध आहे, कारण ते एका गाड्याचे आम्हाला 50 रुपये मागत आहे.
आम्ही सर्व व्यापारी त्याचा निषेध करत आहे.
आज आपण जे आता मुख्याधिकारी यांच्यासोबत जे चर्चा करण्यात आली, त्यांनी कशा प्रकारे आपल्याला सांगण्यात आलं?
या चर्चेमध्ये मुख्याधिकारी सकारात्मक सकारात्मक दिसले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही नक्की ते भाडेवाढ थोडी कमी करू. त्यांनी जे आम्हाला जे भाडेवाढ लादली एक्स्ट्रा, ती कमी करण्याचा ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसेच आमच्या ज्या पाच सहा मागण्या होत्या मार्केट संबंधित, त्यासुद्धा त्यांनी मान्य केल्या. जसे की आम्हाला पाण्याची व्यवस्था करून देणे, मार्केटमध्ये साफसफाई करणे, तिथं पेवर ब्लॉक व्यवस्थित करून देणे, या सर्व मुख्याधिकारी यांनी मान्य केलेले आहे व त्याच्यावर ते लवकरात लवकर कारवाई करतील अशी आम्ही आशा करतो.
ठीक आहे, धन्यवाद.